अलीकडे गोव्यात अतिशय क्षुल्लक कारणांवरून तरुणांची माती भडकत असल्याची प्रकरणं समोर येऊ लागलीत. हे तरुण मागचा पुढचा कसलाच विचार न करता अगदी क्षुल्लक कारणावरून समोरच्याला ठार मारण्याचं धाडस करताना दिसून येत आहेत. पर्येत केवळ रस्त्यावर वाहन पार्क करण्याच्या कारणावरून 27 वर्षांच्या दोन तरुणांमध्ये वाद झाला. यामध्ये एका तरुणाला इतका राग आला की त्यानं धारदार शस्त्र काढून समोरच्या तरुणाच्या डोक्यावर जबर प्रहार केला. अनिकेत सिंगबाळ असं जखमी तरुणाचं नाव असून त्याला तात्काळ साखळी प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आले. घटनेनंतर संशयित योगेश सुभाष राणे यानं पलायन केलं होतं. मात्र अवघ्या 30 मिनिटात डिचोली पोलिसांनी फिल्डिंग लावून त्याच्या मुसक्या आवळल्या. जखमी अनिकेत हा साखळी शहरातील हाऊसिंग बोर्डमधील रहिवासी आहे, तर संशयित योगेश हा डिचोली शहरातील विठ्ठलापूर भागातील रहिवासी आहे. शुक्रवार 4 जुलैच्या उत्तर रात्री 2 वाजून 20 मिनिटांनी पर्ये गावातील ग्रीन व्हॅली रेस्टॉरंटजवळ योगेश यानं अनिकेतवर हल्ला केला. रेस्टॉरंट समोरील रस्त्यावर वाहन पार्क करण्याच्या कारणावरून दोघांमध्ये वाद झाला. याचं पर्यावसन झटापटीत झालं. वाद इतका विकोपाला गेला की योगेशनं धारदार शस्त्र काढून अनिकेतच्या डोक्यात जबर प्रहार केला, असं पोलिसांच्या प्राथमिक तपासातून समोर आलंय. हा गोंधळ सुरू असताना कोणीतरी साखळी परिसरात गस्त घालणाऱ्या पोलिसांना याची माहिती दिली. लगेच डिचोली police निरीक्षक विजय राणे यांनी हवालदार निलेश फोगेरी, शिपाई दयेश खांडेपारकर आणि शैलेश धवणे यांच्यासह घटनास्थळी धाव घेतली. तपासाला गती देत 30 मिनिटात संशयिताच्या मुसक्या आवळल्या. या प्रकरणी वाळपई police स्थानकात भारतीय न्यायसंहितेच्या कलम 118 उपकलम 2, 351 उपकलम 2, 352 आणि 109 अन्वये खुनाचा प्रयत्न करणे आणि धमकी देणे या कलमांखाली गुन्हा नोंद करण्यात आला आहे. police उपनिरीक्षक प्रथमेश गावस पुढील तपास करत आहेत. गोव्यातील ताज्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.